श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, सांब सदाशिवाला, समर्थ सद्गुरूंना वंदन करून क्षणभर नामस्मरण करून स्कंद पुराणातील काशीखंड महात्म्य श्रवण करू. हे शिवशंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. पार्वती पते हर हर महादेव. काशी विश्वेश्वर भगवान की जय. श्रोते हो नमस्कार.
श्रोते हो, महर्षी अगस्तींची स्वारी आपली भार्या लोपामुद्रेला शिवशर्मा विप्राची कथा सांगत होती. ही कथा सांगत असताना शिवशर्म्याचा जेव्हा देहांत झाला त्यावेळेला वैकुंठातून त्याला नेण्यासाठी विष्णुदूत आले. वैकुंठाचा प्रवास सुरू असताना रस्त्यामध्ये एक एक लोक लागत होता. त्या प्रत्येक लोकाची माहिती विष्णुदूत शिवशर्म्याला सांगत होते. ज्या वेळेला अग्निलोकाबद्दल माहिती सांगत होते त्यावेळेला अग्नी या लोकाचा राजा कसा झाला ही कथा सांगत असताना वैश्वानर आणि शुचिष्मती या दोघांनी महादेवांसारखा पुत्र प्राप्त व्हावा म्हणून आराधना केली. त्या आराधनेला प्रसन्न होऊन महादेवांनी यांना इप्सित वर दिला. ब्रह्मदेवांनी याचं नामकरण केलं. पण ब्रह्मदेवांनी सांगितलं की या मुलाला वयाच्या बाराव्या वर्षी अग्नीपासून धोका आहे. त्यावेळेला यांचा मुलगा गार्हपत्याग्नी हा महादेवांची तपश्चर्या करण्यासाठी म्हणून काशीला गेला. त्यात काही विघ्न येऊ नये म्हणून महादेवांच्या आराधनेने तुझे सगळे विघ्न दूर होतील असा सल्ला त्याला त्याच्या आईवडिलांनी दिला. एक दिवस याच्या तपश्चर्येत भंग आणण्यासाठी म्हणून इंद्राने महादेवाचं रूप घेतलं. त्यावेळेला इंद्र म्हणाला, तू मला ओळखलं नाही, मी महादेव आहे. आज तुझा शेवटचा दिवस आहे, वर देण्यासाठी मी आलोय. तेव्हा हा गार्हपत्याग्नी रागाने म्हणाला, तू दुराचारी आहेस, देवांमध्ये मोठा घातकी आहेस. तुझ्या हातामध्ये काय आहे, तू मला काय देणार आहे, मला चांगलं माहिती आहे. त्याच्या अशा बोलण्याने इंद्राला फार राग आला आणि इंद्राने आपल्या हातातलं वज्र उगारून त्याला ठार करावं या उद्देशाने इंद्र त्याच्यावर धावून आला. तेवढ्यात तिथे शिवदूत प्रगट झाले. इंद्र त्या गार्हपत्याग्नीच्या अंगावर धावून येणार तेवढ्यात हे शिवदूतच इंद्राच्या अंगावर धावून गेले. इंद्र घाबरला. इंद्र तिथून पळाला, थेट अमरपुरीमध्ये गेला. मग गार्हपत्याग्नीला शिवदूतांनी महादेवाजवळ नेलं. त्याला महादेवांनी हृदयाशी धरलं आणि महादेव त्याला म्हणाले, तू माझी सहा महिने पूजा केलीस तेव्हा मी फार संतुष्ट झालोय. तुझ्यासारखा भक्त, तुझी भक्ती पाहून मी प्रसन्न झालोय. मी तुला वर देतो की तू माझ्या मस्तकावर तिसरा डोळा होऊन राहशील. माझ्या भक्तात तू सर्वश्रेष्ठ असशील. मी माझं तेज तुला देतो. देवांना सुद्धा हवीर्भाग तुझ्यामुळेच मिळेल. आणखी तुला एक वर देतो की तुझ्यामुळेच यज्ञ, याग, हवन आदी सगळ्या सिद्धी तुझ्यामुळेच प्राप्त होतील. हे ब्रह्मांड तूच दग्ध करशील. असे वर महादेवांनी जेव्हा त्याला दिले तेव्हा हुताशन असं त्याचं नामकरण महादेवांनी केलं. श्रोते हो, आपल्या मनात अनेक वेळा असा प्रश्न येऊ शकतो की ध्रुवाला सहा महिन्यात भगवंताची प्राप्ती झाली. आता आपण गार्हपत्याग्नीची कथा ऐकतोय, यालाही सहा महिन्यात भगवंताची प्राप्ती झाली. ती प्राप्ती आपल्याला का होत नाही? आदरणीय गंधे महाराज कीर्तनामध्ये एक उदाहरण नेहमी सांगायचे. ते म्हणायचे की बुडणारा व्यक्ती संख्या ठरवून आवाज देतो का, की मी इतक्या वेळा आवाज देईल, कुणी वाचवायला आलं तर छान, नाही आलं तर बुडतो. नाही. बरं, तो असंही करत नाही की आवाज देताना वाचवा वाचवा वाचवा, आपल्या आपल्या शांततेत आवाज देऊ म्हणलं, कुणी आलं तर ठीक आहे. तो एकतर जीवाच्या आकांताने बेंबीच्या देठापासून आवाज देतो आणि कुठपर्यंत आवाज देतो, जोपर्यंत पूर्ण बुडत नाही तोपर्यंत तो आवाज देतो. तुमच्या माझ्या भगवंताला आवाज देण्याची तीव्रता सुद्धा अशीच आहे. आपण ठरवून देवाचं नाव घेतो, अमुक इतकं घ्यायचं, तेवढं झालं की आजचा आपला दिवस पूर्ण झाला असं आपण गृहीत धरतो. बरं, त्याच्याबरोबर आवाज देण्याची तीव्रता म्हणाल तर एकीकडे आपला जप सुरू असतो आणि एकीकडे आपले व्यवहारिक कामं सुरू असतात. अर्थात शास्त्रकारांनी सांगितलंय की अहो येता जाता उठत बसता कार्य करिता सदा देता घेता वदनी वदता ग्रास गिळता घरी दारी शय्ये वरी अतिसुखाचे अवसरी समस्तांची लज्जा त्यजुनी भगवत चिंतन करी. गोपाल कृष्ण भगवान की जय. भगवंताचं चिंतन प्रत्येक कर्मात झालंच पाहिजे, बरोबर आहे, पण काही क्षण तरी सगळ्या कामातून निवृत्त झाल्यानंतर आम्ही एक अंतःकरणापासून त्याला आवाज देणं गरजेचं आहे. अंतःकरणापासनं. आणि खरं सांगायचं तर ते नाम मोजून घेऊन उपयोगच नाही. महाराज म्हणले संख्येपेक्षा तीव्रतेला जास्त महत्त्व आहे. आपण ते कृतीपेक्षाही आपली त्याच्यामध्ये श्रद्धा किती आहे, त्याच्यामध्ये आपला भाव किती आहे, आपण भावविभोर होऊन त्याला किती आळवतो, हे खूप महत्त्वाचं आहे. महादेवांची स्वारी या गार्हपत्याग्नीला प्रसन्न झाली. हुताशन त्याचं नाव ठेवलं, त्याला अलौकिक वरदान दिलं. महादेवांनी त्याला अग्निलोकाचं राज्यसुद्धा दिलं. काशीमध्ये ज्या वेळेला त्यांनी तप करून महादेवांना प्रसन्न करून घेतलं तेव्हा त्यांनी काशीमध्ये अग्निश्वर नावाचं लिंग स्थापन केलं. असा महादेवांच्या वराने महान सामर्थ्य प्राप्त झालेला गार्हपत्याग्नी ह्या अग्निलोकाचा राजा झाला. अग्निलोक मागे पडला. विष्णुदूत शिवशर्मा यांचं विमान पुढे पुढे चाललं. वाटेमध्ये नैऋत्य लोक लागला. इथला राजा नैऋत्य हा इथे कसा काय अधिपती झाला ही कथा सांगत असताना विष्णुदूत म्हणाले, शिवशर्म्या, दंडक अरण्यामध्ये विंध्याद्रीच्या पायथ्याशी विंध्याद्रीगिरीमध्ये पिंगाक्ष नावाचा एक राजा राज्य करत होता. तो महादेवांची भक्ती करत होता. त्याचा एक चुलता, त्याचा एक काका, त्याचं नाव ताराक्ष. हा ताराक्ष जंगलामधून वाटेने जाणाऱ्या येणाऱ्यांना लुटत होता. वाटमारी करणं हाच त्याचा प्रमुख व्यवसाय होता. आणि आपला पुतण्या पिंगाक्ष राजा याला मारण्याचा मनामध्ये त्यांनी बेत आखला. खूप दिवसाची त्याची इच्छा होती की आपण या पिंगलाक्षला ठार मारावं. वाट पाहत होता ते एका योग्य वेळेची, एखादी तरी संधी मला मिळेल आणि मी या पिंगाक्षाचा वध करीन, तो असा कायम विचार करत होता. एकदा काही यात्रेकरी काशीयात्रा करून नगरामध्ये आले. ही बातमी ज्या वेळेला पिंगाक्षाला कळाली तेव्हा पिंगाक्षाची स्वारी या लोकांच्या दर्शनासाठी आली. नगरात उतरलेत, आनंद वाटला. त्यांना आलिंगन दिलं, त्यांची राहण्या खाण्यापिण्याची सोय केली, काशीबद्दल समाचार विचारला.
यात्रेकरू म्हणाले, राजा राजा, भागीरथीमध्ये स्नान केल्याने प्राणी निष्कलंक आणि निष्पाप होतो, तर विश्वनाथाच्या दर्शनाने जीवन सुवर्णमय होतं. हा महिमा राजाने ऐकला. त्याच दिवशी आग्रहाने त्यांना ठेवून घेऊन दुसऱ्या दिवशी त्यांना धन, वस्त्र, भूषण, अलंकारादी देऊन यांनी या आलेल्या यात्रेकरूंचा सन्मान केला. यात्रेकरू जात असताना वाटेमध्ये तारकाक्षीने त्यांना गाठलं. त्यांच्याकडचं धन घेऊन त्यांना बेदम मारहाणसुद्धा केली. ही बातमी थेट राजा पिंगाक्षापर्यंत गेली. पिंगाक्षाला ते काही सहन झालं नाही. त्यांनी आपले काका तारकाक्षाला चांगली शिक्षा केली. हा अपमान तारकाक्षाला सहन झाला नाही. त्यांनी पिंगाक्षाचा प्राण घेतला. ज्यावेळेला पिंगाक्षाचा प्राण गेला त्यावेळेला पिंगाक्षाला नेण्यासाठी कैलासाहून शिवदूतांची स्वारी आली. पिंगाक्षाला घेऊन शिवदूतांची स्वारी महादेवांकडे गेली. महादेवांनी आपल्या गणांना सांगितलं की हा पिंगाक्ष सामान्य नाही, हा पिंगाक्ष माझा पूर्ण भक्त आहे, म्हणून तुम्हाला मी याला कैलासावर घेऊन या म्हणालो. पिंगाक्षाला महादेव स्वतः म्हणाले, प्रिय भक्ता, अरे तू काशी यात्रेकरूंवर मोठे उपकार केले होतेस, काशी महात्म्य ऐकले होतेस, म्हणून तुला अभय मिळाले, मुक्ती प्राप्त झाली. मी तुझं नाव नैऋत्य ठेवतो. जोपर्यंत सूर्य चंद्र आहेत तोपर्यंत तुला नैऋत्य दिशेचा राजा करतो. तुझा चुलता यमलोकात जाईल. तिथला अधिकारी यमधर्म दुष्टांना शिक्षा करण्यामध्ये अत्यंत हुशार आहे. जे काही त्यांनी केलंय तुझ्या बाबतीत त्याची पूर्ण शिक्षा त्याला मिळेल. ही कथा सांगितली. विमान पुढे निघालं. पुढे वरुण लोकाजवळ विमान आलं. ह्या लोकाची माहिती सांगावी म्हणून शिवशर्म्याने विष्णुदूतांना हात जोडले. तेव्हा विष्णुदूत म्हणाले, गंधमादन पर्वतावरील गंधवती नगरीचा राजा हा वरुण. जलवृष्टी करण्याचे काम याच्याकडे आहे. ब्रह्मदेवाचा मुलगा कर्दम ऋषी पुत्र नसल्याने काशीमध्ये तपश्चर्या करण्यासाठी आला होता. त्यांनी पाच वर्ष महादेवांची तपश्चर्या केली. महादेव त्याला प्रसन्न झाले. मग महादेवांनी तिसरा डोळा उघडताच त्यातून एक दिव्य ज्योती बाहेर पडली. ती अर्घ्य देणाऱ्या कर्दम ऋषींच्या हातामध्ये पडली. तिथे त्यांना तात्काळ पुत्र प्राप्ती झाली. महादेवांनी त्याचं नाव वरुण ठेवलं. कर्दमाने त्याला आपल्या घरी नेलं. एक दिवस हा वरुण काही ऋषींसमवेत अच्छोद नावाच्या सरोवरामध्ये जलक्रीडा करत होते. एका मगराने त्यांना ओढून नेलं. या वरुणाला जेव्हा मगराने ओढून नेलं, काठावर असलेल्या काही मित्रांनी पळत पळत जाऊन ही बातमी कर्दम महामुनींना सांगितली.
ज्यावेळेला मुलं ही बातमी सांगत होते त्यावेळेला कर्दम महामुनी महादेवांचं ध्यान करत होते. महादेवांचं ध्यान करणं पूर्ण झालं त्यावेळेला कर्दम मुनींनी पाहिलं आपला पुत्र कुठे आहे. तेव्हा सरोवराच्या भुयारात मगरानी त्याला घेऊन गेलेलं त्यांना दिसलं. मगरानी पाण्यातल्या गुहेत वरुणाला ठेवल्यामुळे जलदेवता घाबरल्या. त्यांनी त्याला सागराच्या स्वाधीन केलं. सागराने वरुणाला पोटाशी धरून आलिंगन दिलं आणि मग मगराला बांधून वरुणाकडे सोपवलं. मग त्याला घेऊन सागर कर्दम महामुनींकडे आला आणि सागराने हात जोडून मुनींना प्रार्थना केली, हे मुनिराज, ज्याने तुमचा मुलगा धरून नेला ती मगर पण मी वरुणाच्या स्वाधीन केली आहे. वरुणाला पाहून कर्दम महामुनींना अतिशय आनंद झाला. त्याला जवळ बसून कर्दम म्हणाले, मी काशीत असल्यामुळे या मगराचं जन्ममरण चुकलं, तेव्हा हा मोठा भाग्याचा आहे. झालेला प्रकार वरुणाने पाहिला होता. सागर शरण येण्या इतका कोणता प्रताप आपल्या वडिलांजवळ आहे? या प्रतापामुळे अहो स्वतः मगराने सागराने आपल्याला परत आपल्या पित्याजवळ आणून सोडलं. त्यांनी आपल्या वडिलांना विचारलं, बाबा बाबा, हे तुम्हाला कसं काय शक्य झालं? तेव्हा कर्दम महामुनी म्हणाले, अरे हा सगळा प्रताप महादेवांच्या आराधनेचा आहे. मग वरुणाने पाच हजार वर्ष तप केलं. महादेव प्रगट होऊन त्याला दर्शन देते झाले. त्याला वरदान दिलं की तू स्थापन केलेल्या लिंगाला लोक वरुणेश्वर म्हणून ओळखतील. काशीमध्ये जो कोणी या लिंगाची पूजा करल त्याच्यासुद्धा इच्छा पूर्ण होतील. तुझी काय इच्छा आहे ती सुद्धा मी तुझी पूर्ण करतो. तो म्हणाला, महादेवा, मला अखंड तुमची भक्ती प्राप्त होऊ द्या, एवढीच इच्छा आहे. त्यावेळेला महादेवांनी त्याची इच्छा पूर्ण केली. त्याला वरुण लोकाचं राज्य दिलं. वरुण लोकामध्ये त्याची स्थापना केली आणि वरुण लोकामध्ये त्यांनी राज्य करायला सुरुवात केली. शिवशर्म्याला विष्णुदूत सांगत होते की हे बघ, हा पुढे आहे तो वायुलोक आहे. वायुलोक पाहिल्याबरोबर शिवशर्म्याची उत्सुकता वाढली. इथला राजा मरुत हा वायू परोपकारी चिरंजीव आहे. त्याचे या योगे सगळीकडे सर्व गंध पसरतात. उष्ण काळात वायू सुखकारक असतो. वायू शरीरामध्ये असला की तोपर्यंत प्राणी सावध असतो. तो निघून गेला की प्राणी अचेतन होतात. वायू या श्रेष्ठ पदी कसा चढला याची कथा तुला सांगतो म्हणून विष्णुदूत सांगायला लागले की विंध्य पर्वतावरती ब्रह्मदेवानी अनुष्ठान केलं. त्यावेळेला मानस ध्यान करीत असताना त्यांच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा वाहू लागल्या. त्याचं सरोवर तयार झालं, म्हणून त्याला मानस सरोवर असं म्हणतात.
यातूनच शरयू नदीचा उगम झाला. तिथे आकाशातल्या विजांसारखे सुवर्ण कमळांचे कमालीचे तेज होते. ही ब्रह्मदेवानेच निर्माण केलेली होती. असा त्या सरोवराचा महिमा ऐकून दुर्वास ऋषी त्या सरोवरामध्ये स्नान करण्यासाठी गेले. स्नान करून त्या सरोवराची शोभा पाहत असताना सरोवरातल्या कमळांचा हार इंद्राला अर्पण करावा असं त्यांच्या मनात आलं आणि त्यांनी कमळांचा हार तयार केला. आणखी काही फुलं घेऊन ते इंद्रपुरीला गेले. तिथे अदिती कश्यप यांचा पुत्र इंद्र हा आसनावर बसलेला होता. तिथे दुर्वास ऋषी आले. अष्टदिशांचे स्वामी दिक्पती समस्त देवगण इंद्र सभेमध्ये बसलेले होते. दुर्वास ऋषींना पाहून स्वतः सामोरे जाऊन इंद्राने त्यांचा आदर सत्कार केला. शिवशर्म्या, मग तो हार दुर्वास ऋषींनी इंद्राला भेट दिला. त्यातली काही फुलं इतरांनाही दिली. इंद्राने तो हार ऐरावताच्या गळ्यात घातला तेव्हा बाकीच्यांनी पण ती फुलं आपापल्या वाहनांच्या गळ्यामध्ये बांधली. आपण दिलेला हार फुलांचा असा अपमान झालेला पाहून दुर्वास ऋषी संतापले. अरे, तू हा हार ऐरावताच्या गळ्यात घातलास, इतरांनीही तशीच वर्तणूक केली. गर्वाने उन्मत्त होऊन तुम्ही माझा अपमान केला. ही दिव्य कमळे पशूंसाठी थोडी आहे. ह्या कमळांचा खरा भोगता तर विष्णूच आहे. मोत्यांचा चारा खाणारे राजहंसच या कमळाच्या ठिकाणी खेळतील. कावळ्यांना त्या सुखाचा काय उपयोग आहे? असं बोलून दुर्वासांचा राग अनावर झाला. ते तात्काळ सभेतून उठले आणि म्हणाले, अरे इंद्रा, तुझ्याजवळ चौदा रत्न आहेत, त्यांचा तर तुला काय उपयोग आहे? तुला ही व्यर्थ प्राप्ती आहे. माझा सत्कार करणं सोडून तू अपमान केलास, म्हणून मी तुला शाप देतो की तुझ्याजवळ असलेले चौदा रत्न समुद्रात पडतील. प्रचंड वाऱ्याने जसे मोठमोठे वृक्ष ढासळावे त्याप्रमाणे इंद्र घाबरला. त्याला उशाप मिळावा म्हणून सर्व देवांनी ऋषींची प्रार्थना केली. तेव्हा दुर्वासांनी उशापात सांगितलं की समुद्राचं मंथन कर, मंदराचल पर्वताचा रवी कर, वासुकी सर्पाचा दोरी म्हणून उपयोग कर, विष्णू परमात्म्याची स्वारी याला आधार देईल. महादेव या रवीच्या माथ्यावर बसतील. देव आणि दानव यांनी मंथन केलं की तुझे चौदा रत्न तुला पुन्हा मिळतील. असं बोलून दुर्वास मुनी तिथून निघून गेले आणि इंद्राजवळची चौदा रत्न समुद्रामध्ये गायब झाली. त्यालाही शंभर वर्ष झाले. त्यावेळेला इंद्राने बृहस्पतींना बोलावलं. हे रत्न नाही आहेत, मी इंद्र असून काय उपयोग आहे? इंद्र आहे काय नाही, नाही काय, सारखंच आहे. तेव्हा ती कशी प्राप्त होतील याच्यासाठी मला मार्गदर्शन करा. ते ऐकून बृहस्पतींची स्वारी सत्यलोकाला गेली. ब्रह्मदेवाला भेटली. रत्नप्राप्तीसाठी उपाय सुचवा ही प्रार्थना केली. पण त्यांनाही काही सुचेना. मग दोघं विष्णू परमात्म्याकडे गेले. ब्रह्मदेवाने तिथे इतिवृत्तांत सांगितला. तिथून पुढे विष्णूसह सगळेजण कैलासाला गेले. तिथेही सर्व वृत्तांत निवेदन केल्या गेला. मग ते अमरावतीला आले. तिथे ब्रह्मा विष्णू महेश यांचे एकमत झाले. समुद्र मंथन करण्याचे ठरले. तेव्हा सर्व देव ग्रह नक्षत्र आपापल्या वाहनावर बसून आपापली शस्त्रास्त्र घेऊन पूर्ण तयारीने जमले. मग राहूला सांगून ब्रह्मदेवानी सर्व राक्षसांना बोलावलं. ब्रह्मा विष्णू इंद्र बृहस्पती विचार करण्यासाठी महादेवांजवळ गेले. साष्टांग नमस्कार केला. त्यावेळेला राहू पण तिथे आला. कशासाठी इथं बोलावलं असं महादेवांना त्यांनी विचारलं. तेव्हा ब्रह्मदेवानी उत्तर दिलं की समुद्र मंथन करून त्यातली चौदा रत्न देवदैत्यांनी बाहेर काढावी आणि ती आपापसात वाटून घ्यावी. तेव्हा राहू म्हणाला, आम्हाला जे प्रिय रत्न आहे ते आम्हाला मिळालं पाहिजे, नाहीतर समुद्र मंथनाची आम्हाला गरज नाही, फुकट कष्ट कशाला. राहूने अमृतासाठी हट्ट धरला. तेव्हा ब्रह्मदेवानी ते मान्य केलं. त्यानंतर मंदार पर्वतास आणण्याचं ठरवलं. दैत्यांना शंकराने आज्ञा केली. त्यानंतर क्षीरसागराच्या काठावर असलेला मंदार पर्वत आणण्यास इंद्र गेला. देवदैत्यांनी कष्टाने पर्वत उचलून शर्थ प्रयत्न करून थोडा दूर नेला, पण सगळीजण थकले. घामाच्या धारा वाहू लागल्या. पाच लक्ष योजन रुंद, तीन लक्ष योजन उंच पर्वत कसा नेता येईल म्हणून इंद्राने विष्णूंचं स्मरण केलं. तेव्हा देवदानव दोघेही हतबल झाले. इंद्राला उशीर झालेला पाहून केलेला धावा ऐकून विष्णू परमात्मा तिथे आले आणि त्यांनी तो गरुडावरती ठेवला. ते पाहताच इंद्राने विष्णूंची स्तुती केली. गरुडाची शक्ती पाहून सर्वांना आश्चर्य वाटलं. घटनाक्रम पुढे कसा घडला ऐकूया उद्याच्या भागामध्ये. जय जय रघुवीर समर्थ.